आम्ही मुंबईला गेलो होतो. अजितदादांकडे काही कामानिमित्ताने मी, बाळासाहेब पाटील होते माझ्याबरोबर, आणि संध्याकाळी आमचे आमदार साहेब सुद्धा तिथं आमदारांच्या सगळ्या दर मंगळवारी अजितदादांनी सर्व आमदार यांची संध्याकाळी मिटिंग होतात आणि तिथं आपले आमदार साहेब सुद्धा उपस्थित होते आणि तिथं चर्चा संपूर्ण त्यांची मीटिंग झाल्यानंतर दादांनी आम्हाला बोलवून घेतलं. मी होतो, आबा होते, आमदार साहेब होते आणि बाळासाहेब पण होते. आणि दादांनी सांगितलं की आता येणारा तर ते झाल्यानंतर तातडीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका घेण्याचं धोरण युती शासनाचं आहे आणि त्यामुळं तातडीने पक्षाच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या भरायला तुम्ही सुरुवात करा, किंबहुना त्या संबंधीच्या तशा सूचना दादांनी आपल्याला केल्या. आणि ज्या काही राहिल्या त्याही पुढच्या टप्प्यामध्ये लवकरात लवकर आपल्याला सगळ्या तालुका अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, यांच्या सगळ्या नेमणुका ह्या आपण पुढच्या एक दहा पंधरा तारखेच्या दरम्यान ह्या सगळ्या नियुक्त्या आपण संपवून टाकूया. आणि परवा शिर्डीला मेळावा झाला पक्षाचा, त्या मेळाव्यात अजितदादा यांनी पक्ष संघटना बळकट करा, पक्ष संघटना वाढवा अशा पद्धतीचं आपल्याला सगळ्यांना आवाहन केलं. आणि पक्ष सदस्यत्वाची नोंदणी आपण चालू केलेली आहे. अध्यक्षांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये आता की आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन पक्ष नोंदणीचा कार्यक्रम आपल्याला अतिशय चिकाटीने आणि अतिशय बारकाईने आपल्याला राबवायचा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला होता. या जिल्ह्यामध्ये नऊ आमदार, दोन खासदार निवडून आपण यापूर्वी आणलेले.
काही घटना मध्यंतरीच्या कालावधीमध्ये राजकीय घडल्या आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये संघटनेमध्ये थोडा विस्कळीतपणा आला. पण आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी युतीचे उमेदवार उदयनराजे होते, त्यांचा आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यांची सीट सातारमधून आपण निवडून दिली. आणि विधानसभेच्या त्यानंतर निवडणुका या जिल्ह्यामध्ये युतीच्या आठीच्या आठी जागा या चांगल्या मतांनी आपण विजयी केल्या. त्यामध्ये आबा वाईतून राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर साठ हजार मताधिक्याने निवडून आले. आमचे Phaltan विधानसभा मतदारसंघातून सचिन पाटील साहेब अठरा हजार मतांनी निवडून, म्हणजे ह्या आपल्या दोन्ही सीटा ह्या प्रचंड मतांनी लोकांनी निवडून दिलेल्या आहेत. अजितदादांनी या राज्याचं उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक योजना राबवल्या. त्यामध्ये लाडकी बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज बिल असेल, अशा असंख्य योजना त्यांनी राबवल्या आणि त्याचा परिणाम हा आपल्याला, आपल्या पक्षाला आणि युती सरकारला त्याचा निश्चितपणाने लाभ झाला आणि त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या संख्येने आज युतीचं सरकार स्थापन झालं. आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, दादा उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. या तिन्ही पक्षांचा आपल्याला मेळ घालून आपल्याला जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही आपल्याला वाढवायची, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. तुम्हाला ताकद देण्यासाठी दादांनी आपल्याला आबांच्या माध्यमातून कॅबिनेट मंत्रिपद सुद्धा या जिल्ह्याला दिलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि मागणीनुसार दादांनी मला लोक राज्यसभेवर सुद्धा माझी नियुक्ती केली. त्यामुळं आता विकास कामांच्या बाबतीत किंवा तुमच्या ज्या काही दैनंदिन समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणाने आणि शिवाय आपले आमदार साहेब सुद्धा आमच्या जोडीला आहेत, आम्ही तिघं सुद्धा तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यातून मार्ग काढण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी किंबहुना तुम्हाला स्थानिक या जिल्ह्यामध्ये बळ देण्यासाठी जे काही करावं लागेल ती ताकद देण्याचं काम आमच्या माध्यमातून निश्चितपणाने. पण आपण पक्षाची पदं घेतो आणि संघटना वाढीचं काम आपण करत नाही. हे आजपर्यंत जर का पाहिलं तर आजपर्यंत आपल्याला असं चित्र दिसतं की त्या ताकदीने पदं मागायला माणसं नुसती तुटून पडतात, प्रसंगी वाद पण उभे करतात, पण त्या पद्धतीने पद मिळाल्यानंतर ज्या ताकदीने पक्षवाढीचं काम व्हायला पाहिजे त्या ताकदीने पक्षवाढीचं काम होत नाही. तर आता इथून पुढं हे आता चालणार नाही. इथून पुढं आता सर्वांना सर्वांनी आपला पक्ष वाढीसाठी जी काय आपली ताकद असेल त्या ताकदीनुसार आपल्याला सर्वांना काम करावं लागेल, हे या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. त्यांनी नावं दिली आणि हे ताबडतोब नियुक्त करून तुम्ही कामाला लागा अशा सूचना दादांनी दिल्या. आणि त्यामुळं काल पहाटे आम्ही आलो, तीन चार वाजता मी परवा दिवशी पहाटे आलो. काल दिवसभर माझा बँकेची मीटिंग होती, पुन्हा महाबळेश्वरला कार्यक्रम होते, त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांना निरोप देणं आणि त्यांच्याशी चर्चा करणं काय मला कालच्या दिवसभरात शक्य झालं नाही. त्यामुळं आज इथं संख्या चांगली आहे, पण यापेक्षाही अधिक संख्या दिसली असती. किंबहुना जिल्ह्यातील आपले राष्ट्रवादीचे इतर कार्यकर्ते त्यांनाही मला निरोप देता आले नाहीत, त्याबद्दल मी त्या